विधानसभा निवडणुकीतील महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरी यावेळी अनेक धक्कादायक निकाल हे लागलेले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat, prithviraj chavhan यांसारखे दिग्गज नेते पराभूत झाले, तर बच्चू कडूंनाही पराभवाचा धक्का बसलेला आहे. या पराभवाचं नक्की कारण काय आहे, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहतात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. सर्वात प्रथम पाहूया संगमनेरमधून balasaheb thorat. सहकार क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे काँग्रेस नेते balasaheb thorat यांचा संगमनेरमधून धक्कादायक पराभव झाला. शिवसेनेचे अमोल खताळ यांनी थोरात यांचा दहा हजार पाचशे साठ मतांनी पराभव केला. सहकारी संस्था, शाळा, कॉलेजांच्या जाळ्यांचा तालुक्यात दबदबा निर्माण केलेल्या थोरात यांचा पराभव नक्की कशामुळे झाला असेल, तर जनतेत कामांबद्दल वाढलेली नाराजी आणि त्यांचा आत्मविश्वास तसेच काँग्रेस विरोधी मतदारांचा कौल ही कारणे आहेत. karad दक्षिण prithviraj chavhan. माजी मुख्यमंत्री prithviraj chavhan यांचा karad दक्षिणमधून पराभव झालेला आहे. भाजपचे अतुल भोसले यांनी एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांनी विजय मिळवला. राज्यभर मतदारांनी काँग्रेसच्या विरोधात दिलेला कौल karad दक्षिणमध्येही कायम राहिलेला दिसून येतो. सोबतच स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांमध्ये असलेली बंडखोरी ही त्यांच्या पराभवाची कारणे असू शकतात. वांद्रे पूर्वमधून झिशान सिद्दीकी. बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांचा वांद्रे पूर्वमधून पराभवाला सामोरे जावे लागले आहे. येथे युवा सेनेचे वरुण सरदेसाई विजयी ठरले. बाबा सिद्दीकी यांच्या मृत्यूनंतर सहानुभूतीच्या बळावरती सिद्दीकी निवडून येतील यावरती विश्वास ठेवून झालेली चूक त्यांना महागात पडली. उलट विरोधात असलेल्या युवा सेनेचा प्रभाव जास्त वाटला. तिवसामधून यशोमती ठाकूर. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या यशोमती ठाकूर यांना पराभवाचा सामना करावा लागला. भाजपचे राजेंद्र वनखंडे यांनी विजय मिळवला. यशोमती ठाकूर सलग तीन वेळा तिवसा मतदारसंघातून निवडून आलेल्या होत्या. त्या मानाने कामेही झालेली नव्हती, त्यामुळे मतदारसंघातील कामांवरती मतदारांची नाराजी होती. तसेच अमरावती मतदारसंघातील झालेल्या ध्रुवीकरणाचाही त्यांना फटका बसल्याचं सांगितलं जात आहे. वसईमधून हितेंद्र ठाकूर. बहुजन विकास आघाडीचे दिग्गज नेते हितेंद्र ठाकूर यांना पराभवाचा धक्का बसला. भाजपच्या स्नेहा पंडित यांचा विजय झाला. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी एका हॉटेलमध्ये ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातलेला होता. तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. या वादग्रस्त घटनेमुळे ठाकरे यांची प्रतिमा डागाळली. माहीममधून अमित ठाकरे. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांचा उद्धव ठाकरेच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडून पराभव झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी त्यांचा पराभव केला. अमित ठाकरे यांच्या राजकीय चक्रव्यूहात कमकुवतपणा जाणवला. तसेच अमित ठाकरे यांचा नौखा नेता त्यांना मानलं गेलेलं.
ही त्यांच्या पराभवाची कारणे असू शकतात. अचलपूरमधून बच्चू कडू. चार वेळा विजयी झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांचा पराभव झाला. भाजपचे प्रवीण तायडे विजयी झाले, तर सत्तेत वाटा न मिळाल्याने महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीबाबतची नाराजीचा तसेच लोकसभेतील विरोधी भूमिकेचा फटका त्यांना बसला. ही निवडणूक काही नेत्यांसाठी धडा ठरली तर काहींसाठी नवीन संधी. यावरती तुमचं मत काय हे आम्हाला नक्की कळवा आणि हे जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.